अमरकंद जर कोणाला लागतो आहे ना माझ्या भेटतीला अमरकंद पण तुम्ही सांगशाल बाबा अमरकंद म्हणजे काय व कसा वापरायचा कसा खायचा सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओ मध्ये देतो अमरकंद आहे ना हो मनका तुमच्या सांदेदुखी जे काही आजारात याच्यावरती चालत ब्या तर हे ना आपण ये ना आपली त्याच्या किसून आणि ते दुधात उकळवून जरी पेला तरी चालात याच लाडू बनवलं ना गुळात खारी खोबरा तरी त्या चालात जे माणसाची पार तब्येत खालावली म्हणजे बिकट भोत्या जीवस नाही काही गोष्टी ना तर ते माणसाला सुद्धा या चांगल्या पद्धतीत उपयोगी आहे तर कोणाला जर लागला तर मला फोन करा माझा नंबर देतो या व्हिडिओवर